नमस्कार मित्रांनो, Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट्स ही आलेली आहेत. तुमचा जर फॉर्म चुकला असेल, माहिती अपूर्ण भरल्या गेली असेल, तुम्ही चुकीचा अर्ज केला असेल, कागदपत्रे चुकीची अपलोड केली असेल, तुमचं नाव चुकलं असेल, बँकेची डिटेल्ससुद्धा चुकीची टाकली असेल, तुमचा पत्ता चुकीचा टाकला असेल, तर या संपूर्ण माहिती तुम्ही एडिट करू शकता. म्हणजेच आता तुम्ही या फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकणार आहेत. तर महत्त्वपूर्ण बातमी तुमच्यासाठी आहे. म्हणजेच आता तुमच्या ज्या काही चुका फॉर्ममध्ये झाल्या असेल तर त्या तुम्ही इथे दुरुस्त करू शकणार आहात. तर हा फॉर्म कशा पद्धतीने एडिट करायचा, म्हणजेच हा फॉर्म कशा प्रकारे दुरुस्त करायचा, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, एक बाब लक्षात असू द्या, हा फॉर्म तुम्हाला एकच वेळा अपडेट करता येणार आहे. म्हणजे तुम्ही हा फॉर्म फक्त एक वेळा दुरुस्त करू शकणार आहात. तर हा फॉर्म दुरुस्त करताना व्यवस्थितरित्या संपूर्ण माहिती भरणे गरजेचे आहे. तर हा फॉर्म दुरुस्त करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि नारी शक्ती ॲप येथे सर्च करायचं आहे. नंतर या ॲपचं अपडेट्स आले आहे तर तुम्हाला येथे अपडेट्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अपडेट केल्यानंतर तुम्हाला एडिट ऑप्शन तुमच्या ॲपमध्ये बघायला मिळणार आहे. तर नारी शक्ती दूत ॲप अपडेट करून घ्या. ॲप अपडेट झाल्यानंतर येथे ओपन ऑप्शन आहे, तर ओपन ऑप्शनवरती क्लिक करा. तर तुम्हाला अशा प्रकारचा नवीन इंटरफेस येथे बघायला मिळणार आहे. यानंतर डाव्या बाजूला दिलेल्या स्किप बटनावरती क्लिक करा. तर आता तुम्ही ज्या मोबाईल नंबरवरून फॉर्म भरला असेल तर तो मोबाईल येथे टाकून घ्या. यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी येथे टाकून व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर येथे परमिशन मागेल तर येथे अलाउ करावं लागणार आहे. तर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. यानंतर केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर तुम्ही भरलेले फॉर्म्स येथे बघू शकता. तर आता ज्या फॉर्ममध्ये तुम्हाला दुरुस्ती करायचं आहे तर तो फॉर्म येथे ओपन करून घ्यायचा आहे. तर फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म ओपन होईल. तर तुम्ही जे काही माहिती भरली आहे तर तुम्हाला येथे शो होणार आहे. तर फॉर्म एक वेळा चेक करून घ्यायचा आहे आणि कोणती माहिती चुकली आहे ते तुम्हाला बघायचं आहे. संपूर्ण माहिती बघून तुम्हाला एडिट करायची आहे. तर संपूर्ण माहिती तुम्ही येथे चेक करू शकता, तुमचे डॉक्युमेंट्स येथे चेक करू शकता. तर ज्या महिलांचे एस एम एस व्हेरिफिकेशन राहिले आहे तर ते सुद्धा येथे करू शकता. आणि फॉर्म एडिट करण्यासाठी तुम्हाला येथे एडिट ऑप्शन बघायला मिळणार आहे. तर या एडिट ऑप्शनवरती जर फॉर्म दुरुस्त करायचा असेल तर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पॉपअप मेसेज बघायला मिळेल. भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल, तर येथे ओके करायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात असू द्या, भरलेल्या फॉर्ममध्ये तुम्ही फक्त एकदाच दुरुस्ती करू शकणार आहात.
तर आता बघा, तुम्हाला तुमचं नाव इथे शो होईल, तर तुम्ही तुमच्या नावामध्ये बदल करू शकता. यानंतर पतीचं नाव, वडिलांचं नाव जे काही असेल तर तुम्ही इथे ते बदल करू शकणार आहात. जर तुमचं स्पेलिंग चुकलं असेल तर ते तुम्ही इथे दुरुस्त करू शकता. एक गोष्ट लक्षात असू द्या, तुम्हाला तुमच्या आधार कार्डप्रमाणे संपूर्ण माहिती इथे भरून घ्यायची आहे. यानंतर खाली लग्नापूर्वीचे नाव व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. यानंतर तुम्ही तुमची जन्मतारीख व्यवस्थितरित्या भरल्या गेली आहेत की नाही ते व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. यानंतर अर्जदाराचा पत्ता व्यवस्थितरित्या भरला गेला आहे की नाही तर ते एक वेळा तुम्ही इथे बघून घ्या. तर एक गोष्ट लक्षात असू द्या, तुम्ही जो इथे पत्ता टाकणार आहे तो तो आधार कार्डप्रमाणे असणे गरजेचे आहे. काही अर्जदारांनी जिल्ह्याच्या ठिकाणी जन्माचं ठिकाण इथे सिलेक्ट केलेलं आहे तर ते नाही टाकायचं. तर तुम्ही सध्या ज्या जिल्ह्यामध्ये रहिवासी आहात तर त्या जिल्ह्याचा नाव इथे टाकून घ्यायचं आहे. यानंतर तालुका व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. यानंतर गाव व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. यानंतर पिनकोड, ग्रामपंचायत व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. यानंतर नगरपंचायत, नगरपालिका येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या इथे भरून घ्यायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती आधार कार्डप्रमाणे व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. यानंतर खाली तुम्हाला विवाहित आहेत का तर ते येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. यानंतर बँकेचा तपशील येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. तर संपूर्ण फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या चेक करून त्यामध्ये एडिटचं ऑप्शन आहे तर एडिट करू शकणार आहात जर तुमची काही माहिती चुकली असेल तर. यानंतर तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे चुकली असतील तर ते ते तुम्ही चेंज करू शकणार आहात. जर तुम्हाला ही कागदपत्रे चेंज करायची असेल तर तुम्हाला राईट साईडला क्रॉसची खूण दिसेल तर त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक केलं तर ते डॉक्युमेंट डिलीट होणार आहेत आणि तुम्ही नवीन डॉक्युमेंट्स येथे अपलोड करू शकणार आहात. तर जे काही माहिती चुकली असेल ते दुरुस्त करून घ्या आणि व्यवस्थितरित्या येथे अपलोड करून घ्या. यानंतर खाली हमीपत्र द्या आणि स्वीकारा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि तुमची संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर माहिती अपडेट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर आता नवीन जे काही तुम्ही माहिती भरली असेल तर ते इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. यानंतर तुम्ही नवीन कागदपत्रे अपलोड केली असेल तर ते सुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर ही माहिती व्यवस्थितरित्या भरल्या गेली आहेत की नाही तर एक वेळा तुम्हाला बघून घ्यायचं आहे. यानंतर खाली तुम्हाला राईट साईडला फॉर्म सबमिट करा हे ऑप्शन बघायला मिळणार आहे. यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती पुन्हा एक वेळा ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी येथे टाकून व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथे ऑप्शन बघायला मिळेल, सर्वे हॅज बीन व्हेरीफाईड अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला येईल. तर अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म भरला गेलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता येथे एडिटचं ऑप्शन हे गेलेलं आहे. तर एकदाच हा फॉर्म तुम्हाला दुरुस्त करता येणार आहे. तर व्यवस्थितरित्या माहिती भरून तुम्हाला हा फॉर्म एडिट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म एडिट करू शकता, डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असे योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.